नमस्कार महाराष्ट्र, disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य उपक्रम आपण घेत असतो. त्याचा हेतू हाच आहे की समाजातील पडद्यामागचा जो कलाकार आहे, गुणी कलाकार आहे किंवा गुणी व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तिमत्वाचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत असतो. त्यातला एखादा गुण समोरच्याला जर मोटिवेट करत असेल, त्याने ॲक्सेप्ट केला तर त्याच्या आयुष्याचं नक्कीच भलं होऊ शकतं. अशा तऱ्हेने आपण असंख्य व्यक्तिमत्वांसोबत भेटत असतो. तर असंच एक व्यक्तिमत्व आपल्याला आज भेटलेलं आहे, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, त्यांच्या व्यवसायाविषयी, त्यांच्या कामाविषयी जाणून घेणार आहोत. तर लेक मायेचा कट्टा हा ग्रुप तुम्हाला माहितीच असेल. तर लेक मायेचा कट्टा यामार्फत गेल्या महिन्यात पुणे येथे, पुण्यातील बावधन या ठिकाणी लेक मायेचा कट्टा आयोजित पुरस्कार वितरण सोहळा झाला. त्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये असंख्य महिला ज्या व्यावसायिक आहेत त्यांना तिथे सन्मानित करण्यात आलं होतं. असंच एक सन्मानित झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे शुभांगी संदीप देशमुख या navi Mumbai नेरूळ येथून आहेत आणि गेले एक वर्ष ते LMK सोबत जोडल्या गेलेले आहेत. त्यांचा व्यवसाय आहे organic फूड, म्हणजे विदाऊट केमिकलचे जे प्रोडक्ट्स त्यांचे हा एक व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय ते गेले 10-12 वर्षापासून सुरू करत आहेत. तर त्यांच्या व्यवसायाविषयी आपण आज अधिक जाणून घेऊया. तर शुभांगी मॅडम, आपल्या disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो मी.
Thank you.
तुम्ही एक वर्षापासून LMK सोबत जोडल्या गेलेले आहात. माझा प्रश्न पहिला असा असेल की तुम्ही LMK सोबत जोडल्या गेल्यामागचं किंवा मध्यबिंदू काय आहे, कशा प्रकारे तुम्ही LMK सोबत जोडल्या गेलात?
Facebookवर मी बघितलं होतं LMKचा ग्रुप आणि त्या ह्याच्याने मी जोडले गेले.
हां, ओके.
मग त्यांना WhatsAppला मेसेज केला होता. तिथून मी कनेक्ट झाले.
ओके ओके ओके. आता तुमचं मेन हेतू आहे किंवा तो प्रोडक्ट आहे तो organic फूडचा आहे.
हो.
आता हाच व्यवसाय करावा असं तुम्हाला का वाटलं?
जेव्हा 10 वर्षापूर्वी मला कळालं, की आपल्या जी लाईफस्टाईल आहे किंवा आपलं जे खाण्याची अयोग्य पद्धत किंवा अयोग्य वेळी खाणं आणि त्यातल्या त्यात आपण जे इंटेक करतोय किंवा जे खातोय त्यात केमिकल असल्यामुळे आपल्याला काय नुकसान होतंय ते जाणून घेतल्यानंतर मी पहिले माझं किचन बदलवलं आणि तिथून सुरुवात केली.
हं, हं. ओके. हं, हं. ओके.
मी मीठ, साखर आणि तेल यापासून सुरुवात केली चेंज करायला.
हं, हं. गुड. हं.
तर मला त्याचे रिझल्ट दिसायला लागले आणि त्यानंतर मग मी माझ्या आजूबाजूच्या सर्कलमध्ये जे लोकं होते त्यांना सांगायला सुरुवात केली, की आपण सेंद्रिय का खाल्लं पाहिजे किंवा विदाऊट केमिकलचंच का आपण खाल्लं पाहिजे आणि तिथून मी ह्या बिझनेसला सुरुवात केली.
वाह! हं. बरोबर. Okay, okay. आता हा व्यवसाय तुम्ही मोठ्या प्रमाणात आज करत आहात.
हं.
तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही व्यवसाय हा स्टार्ट केला, त्यावेळेला तुम्हाला कोणत्या गोष्टीचा अडथळा जाणवला?
हो, बरेचसे अडथळे होते. आता जितक्या फॅसिलिटी आहेत, त्यावेळी तितक्या फॅसिलिटी नव्हत्या.
हं. हं.
सगळ्यात मोठा इश्यू होता तो डिलिव्हरीचा.
ओके. ओके.
लोकांना फ्री डिलिव्हरी हवी होती किंवा मिनिमम कॉस्टमध्ये डिलिव्हरी हवी होती.
हं. पाहिजे. बरोबर.
तर त्यासाठी त्यावेळी एवढं हे नव्हतं. मग बऱ्याच वेळा असं व्हायचं की कसं करायचं?
हां.
कसं होईल? पण त्याच्यावर ओव्हरकम करत आम्ही त्यावरही मार्ग काढला आणि आता म्हणजे अगदी मिनिमम कॉस्टमध्ये ऑल ओव्हर इंडिया आपण डिलिव्हरी करतोय आणि आउट ऑफ इंडिया पण आपले प्रोडक्ट जात आहेत आता.
हां. हां. ओके. वाह! Good, good, good. तर हा तुमची प्रोडक्ट जाते. प्रोडक्टविषयी आपण जाणून घेऊच या. तत्पूर्वी आता व्यवसाय स्टार्ट केलात तुम्ही, अडथळे आले, अडथळ्यावर तुम्ही मात देखील केलात. पण असा कुठला दिवस आठवतो का किंवा क्षण आठवतो का? तिथे असं वाटलं की यार येस, आपण हाच व्यवसाय आता केला पाहिजे.
येस. ज्या दिवशी मला पहिली ऑर्डर मिळाली बल्कची, एकाच पार्टीकडून जवळपास महिन्याला मला 1 ते 1.5 लाखाची ऑर्डर मिळत होती.
हं. वाह!
तो माझ्यासाठी आनंदाचा क्षण होता.
हं.
म्हणजे बऱ्याच वेळा असं एक वेळ अशी होती की महिन्याला 1 किलोही प्रोडक्ट जात नव्हतं.
ओके.
तर तिथून जर महिन्याला मला एकाच पार्टीकडनं 1-1.5 लाखाची ऑर्डर मिळते, हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता.
खूप, खूप. बरोबर.
आणि दुसरा आनंदाचा क्षण असेल माझ्यासाठी की मी आता मुंबईसारख्या ठिकाणी मी इंडस्ट्रियल एरियामध्ये माझ्या फॅक्टरीची ओपनिंग करते लवकरच येत्या 15 दिवसात.
हं. वाह! छान, छान, छान. नक्कीच म्हणजे तुमचा जो गेला वर्ष 10 वर्षाचा जो अनुभव आहे आणि तिथून तुम्हाला जे मिळालं यश आहे, ते यशाला आता पुन्हा एक नवीन गवसणी घालताय तुम्ही यशासाठी, असं तुम्हाला म्हणायला लागेल. गामी हा पार्क खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं एक फॅक्टरी तयार करताय. त्या फॅक्टरीसाठी आपल्या टीमकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील.
Thank you.
आता तुम्हाला पुण्यामध्ये पुरस्कार मिळाला लेक मायचा कट्टा यातून.
हं.
तर पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
हां.
कुठल्याही महिलेला ती परत म्हणजे प्रत्येक गोष्टीत ती काम करत असते.
बरोबर.
पण तिला म्हणजे घरातले करणारे असो किंवा बाहेरचं करणारे असो, पण तिला जर कुठली कौतुकाची थाप मिळाली, तर ती नक्कीच अजून ग्रो करण्यासाठी तिला चांगलं प्रोत्साहन मिळतं.
मिळाली. बरोबर. प्रोत्साहन मिळतं. बरोबर.
तर ह्या अवॉर्डमुळे मला तेच मिळालं की मी अजून खूप काही करू शकते.
नक्कीच.
कारण माझं स्वप्न आहे की 1000 महिलांना मला रोजगार द्यायचा आहे.
नक्की. वाह!
तर त्यासाठी मला ह्या पुरस्काराने अजूनच प्रेरित केलंय की मला अजून खूप चांगलं काम करायचंय.
नक्कीच, नक्कीच. मग तुमचं जे स्वप्न आहे 1000 महिलांपर्यंत तुम्हाला व्यावसायिक तुम्हाला बनवायचं आहे.
हं.
म्हणजे स्वतः कमवण्यापेक्षा आपण इतरांसोबत कशा प्रकारे ते भागीदारी आपण निभावूया, ती तुमचं एक छान काम आहे. आणि तुम्ही एक गोष्ट छान बोललात, की व्यवसाय करत असताना मगाशी आपण चर्चा केली, त्याचं नॉलेज पण असणं गरजेचं असतं. फक्त व्यवसाय करणं, कोणीतरी सांगतंय, कोणतरी प्रोडक्ट देतंय आणि प्रोडक्ट आपण सेल करतो.
हो, हो.
त्यापेक्षा स्वतःला आपल्या त्या गोष्टीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. तर तुम्ही काही प्रोडक्ट्स आणलेले आहेत, आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवूया ते, त्याविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया.
नक्कीच. नक्कीच.
मी तुम्हाला सर्वात आधी माझं जे हिरो प्रोडक्ट्स आहे हे ते दाखवते.
ओके.
हे देशी गाईचं तूप आहे जे बिलोना मेथडने बनवलं जातं.
ओके.
बिलोना मेथडने म्हणजे कसं, थोडक्यात तुम्ही श्रीकृष्ण मालिका बघितली असेल लहानपणी, तर त्यावेळी यशोदा मैया नेहमी रवीने घुसळत असायची.
ओके. हं. हो, बरोबर.
तर त्या पद्धतीनेच हे तूप तयार केलं जातं मातीच्या भांड्यात आणि चुलीवर.
ओके. ओके.
तर याचे रिझल्ट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात.
हं.
म्हणजे तुमचे स्किन ग्लोसी होते, परत तुमचं एज पण एवढं दिसत नाही हे तूप वापरल्यामुळे, किंवा वेट गेन होत नाही आणि वेट लॉसला पण मदत करतं हे तूप, कारण यात बॅड कोलेस्ट्रॉल नसतो.
हं. ओके. वाह! ओके.
हां, आणि आम्ही ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने घेतलं ना, तुमचे गुडघेदुखी असो, ॲसिडिटी असो, कॉन्स्टिपेशन असो, डायजेस्टचा प्रॉब्लेम असो, इमिजिएट सॉल्व्ह होतो. तुम्ही जर हे तूप 10 दिवस चेहऱ्याला लावून झोपलात, तुम्हाला 11व्या दिवशी वाटेल की अरे मी तर फेशियल करतोय.
अरे वाह!
आणि एजचा फॅक्टर म्हणाल तर मी स्वतः त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. माझी मोठी मुलगी 14 वर्षाची आहे आणि लहान मुलगा 9 वर्षाचा आहे.
वाह!
तर हा सगळा समतोल जो साधते मी तो फक्त ह्या तुपामुळेच.
ओके.
आपण देतो सेंद्रिय गुळ पावडर, जी विदाऊट केमिकलची असते.
ओके.
म्हणजे आता बऱ्याच लोकांना डॉक्टर सांगतात की साखर बंद करा, तर त्याला ऑप्शन काय, तर आपलं जे जुन्या काळातलं आहे गुळ.
हं.
आता गुळ प्रत्येक म्हणजे गृहिणी म्हणते एवढा वेळ नाही आहे चिरायला गुळाला किंवा त्याला फोडत बसायला, तर त्यासाठी हे उत्तम पर्याय आहे गुळ पावडर, की जी तुम्ही चहाला वापरू शकता.
हं. बरोबर. ओके.
तुम्हाला काय बनवायचं, घारगे बनवा, लाडू बनवा, इमिजिएट होतात. मोदकाला आता गणपती येत आहेत तर मोदकासाठी ही गुळ पावडर तुम्ही वापरू शकतात.
बरोबर.
अगदी इन्स्टंट, वेळ वाचेल तुमचं असं काम आहे ह्या गुळ पावडरचं.
ओके, ओके. छान.
आणि ही गुळ पावडर खाल्ल्यामुळे तुम्ही जेवणानंतर एक चमचा, तुम्हाला जर गोड खाण्याची क्रेविंग होत असेल तर एक चमचा ही गुळ पावडर खाल्ल्याने तुम्हाला तुमचं हिमोग्लोबिन वाढणार आहे.
हं. हं.
त्यामुळे ही गुळ पावडर पचनासाठी पण चांगली आहे. तर मी नक्कीच सांगेल सगळ्यांना की एकदा jivansatvaची गुळ पावडर ट्राय करायला पाहिजे सगळ्यांना.
ओके. वाह! छान.
त्याचबरोबर आपण आपलं एक प्रोडक्ट आहे जे खूप अतिशय चांगल्या प्रकारचं आहे, ते आहे हनी. हे वाईल्ड हनी आहे, साऊथच्या सत्यमंगलम जंगलात येतं.
ओके.
हे आपण हे पण सांगतो की कुठल्या जंगलात येतं.
ओके. हं, हं.
तिकडे आपल्याला एंट्री नाही आहे, तिकडच्या आदिवासी लोकांचा हा उदरनिर्वाह आहे, ते लोकच आपल्याला हे मध देतात.
ओके. ओके.
आणि हे तुम्ही औषधासाठी, तुम्हाला जे सांगतात मधातनं औषध घ्या, त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे ह्या मधाचा.
हं, हं.
आपण हे मध 1 वर्षाच्या आतील बाळाला सजेस्ट करत नाही, कारण हे पूर्ण रॉ वाईल्ड हनी आहे आणि त्या सत्यमंगलम जंगलामध्ये फार हर्ब्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खूप हर्ब्स आहेत.
हां. ओके.
तर ते जोपर्यंत बाळाचे चारही ऋतू पूर्ण होत नाही तोपर्यंत तो हे मध खाऊ शकत नाही.
ओके.
नंतर जे मी माझं प्रत्येक शॉपला जातं मटेरियल, त्यापैकी एक मी जे होममेड पिठं बनवते नॅचरल पद्धतीने, त्याच्यापैकी हे एक आहे माझं मोदकाचं पीठ.
हं. ओके.
आणि ह्या मोदकाच्या पिठाची अशी USP की आम्ही ते सोवळ्यातच बनवतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मोदकाच्या पिठाला तुमचा तडा जाणार नाही किंवा कडक होणार नाही, याची आमची गॅरंटी असते.
फक्त तेच प्रोडक्ट खाऊ शकतो का त्यांनी?
हां, मोदकाचं पीठ, मोदकच बनवू शकतात.
फक्त मोदकच बनवणार.
उकडीचे मोदक बनवू शकतात तुम्ही ह्या पिठापासून.
ओके.
आणि त्यासोबतच ही जॅगरी पावडर आपल्याला, म्हणजे तुमचं इझी गणपतीमध्ये इझी मोदक होतील.
ओके.
तुम्हाला काही जास्त कष्ट करण्याची गरज नाहीये.
अरे वाह!
तांदूळ धुवा, वाळवा आणि मग ते ग्राइंड करा किंवा दळायला जा कुठेतरी.
हं, हं.
त्याऐवजी हे एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी आणि शिवाय विदाऊट केमिकल.
ओके, ओके. छान, छान. हां. ओके. तुमच्या प्रोडक्टचं नाव jivansatva म्हणून आहे.
jivansatva हे माझ्या फर्मचं नाव आहे आणि ऑलमोस्ट मी ह्या फर्म खाली 200 to 250च्या आसपास रेंज आहे माझ्याकडे प्रोडक्टची, ज्यात आपण जात्यावरच्या डाळी वगैरे पण प्रोव्हाइड करतो.
हां. ओके. ओके.
हं.
आता समजा तुम्ही प्रोडक्ट लोकांना दाखवलेले आहेत. आपल्या disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य लोकं आपल्यासोबत कनेक्ट झालेली आहेत.
हं. हं.
आता एखाद्या व्यक्तीला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील, तर तो तुमच्यापर्यंत कशाप्रकारे पोहोचू शकतो?
हां. त्यांनी मला आपण ह्या याच्या थ्रू आपण वेबसाईटची लिंक शेअर करू.
ओके.
त्यावर ते ऑर्डर देऊ शकतात. आपण नंबर पण शेअर करू त्यांच्याशी, त्यांना काही डाऊट असेल तर तो पण आपण क्लिअर करू.
नक्कीच. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. ज्यांना कोणाला हे प्रोडक्ट पाहिजे असतील किंवा काय अनुभवायचं असेल, तर नक्कीच तुम्ही मॅडमसोबत कनेक्ट व्हा.
हं.
आपल्याला चॅनलच्या माध्यमातून त्यांचा नंबर, त्यांची वेबसाईट म्हणा, त्यांचे जे काही Insta, Facebookचे काही लिंक असेल.
आणि अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर YouTube, Insta, Facebookला प्रत्येक ठिकाणी jivansatva Organic Farm available आहे.
हं.
तिथे पण सर्च करू शकता तुम्ही.
नक्कीच, नक्कीच. आपण छान गप्पा मारतोय. तुम्ही एक छान तुमचे प्रोडक्ट देखील छान आहेत. म्हणजे सध्या जे केमिकलचं आपण खातो ते खाण्यापेक्षा असे organic आपण प्रोडक्ट जर यूज केले, तर आपलं शरीर नक्कीच चांगलं राहील, निरोगी राहील.
हो. निरोगी राहील. एक म्हणजे विचार केला ना, की आपण डॉक्टरकडे किती पैसे घालवतो.
हं.
त्याऐवजी जर महिन्याला 5,000चा जर organic किराणा घेतला, तर तुमचे जे दवाखान्यात जाणारे जे 10,000 आहेत ते वाचतील.
येस. हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आता हे करत असताना तुम्हाला खूप वेळ द्यावा लागत असेल.
हं.
तुम्हाला 2 मुलं आहेत, तुमचं कुटुंब आहे. प्रश्न माझा असा असेल, की ते कुटुंब, तो कुटुंबातला वेळ आणि हा तुमचा व्यवसायातला वेळ, ह्याचा समतोल तुम्ही कशाप्रकारे राखता?
याचा समतोल राखण्यासाठी मी स्वामींचे आभार मानेल, की त्यांनी मला खूप छान असा परिवार दिला आहे.
हं.
माझे मिस्टर खूप कोऑपरेटिव्ह आहेत.
ओके.
नंतर मुलं पण माझी तशीच आहेत दोघं. दिवसभर ते स्वतःला एकमेकांना सांभाळून घेतात.
वाह!
बऱ्याच वेळा मला रात्री यायला उशीर होतो.
हं.
कामं करून किंवा कोणी मीटिंगला अचानक आलं तर त्यांच्यासोबत बोलण्यात किंवा काही गाईड करण्यात.
हं, हं.
बऱ्याचदा मला रात्री 10 पण वाजतात घरी यायला.
ओके.
तर त्यावेळेत माझ्या परिवाराची म्हणजे एवढी पण मला सपोर्टिव्ह तयारी असते, की ते उपाशी पण झोपायला तयार असतात त्यासाठी.
अरे वाह! ओके.
आणि एक गृहिणी जर सक्सेस होईल ना, तर तिच्या मागे तिचा परिवार जर उभा असेल, तर ती नक्कीच सक्सेस होऊ शकते.
नक्कीच.
कारण परिवाराचा सपोर्ट असल्याशिवाय ती बाहेर पडणं कठीण आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. मग सध्या हल्ली शिक्षणाला खूप व्हॅल्यू आहे आणि आपण जे काही काम करतो, त्या कामाला जर आपण सपोर्टिव्ह चांगला आपला पाठीमागे असेल आपला, तर नक्कीच आपल्याला अजून एक पाऊल पुढे टाकण्यासाठी आपल्याला एक प्रेरणा मिळते आणि निसंकोचपणे आपण ते कामसुद्धा करू शकतो.
हं. नक्कीच. करू शकतो.
आता हे करत असताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सोशल मीडियावर टाकत असाल, सोशल मीडियासोबत तुम्ही कनेक्ट असाल, मग ह्या सोशल मीडियाचा तुमच्या ह्या व्यवसायामध्ये काय फायदा होतो?
सर, सोशल मीडियामुळे ना बऱ्याचशा म्हणजे अननोन ठिकाणी पण आपले प्रोडक्ट पोहोचतात.
पोहोचतात, बरोबर.
आता सोशल मीडिया थ्रूच माझे प्रोडक्ट बऱ्याचशा घरामध्ये पोहोचलेले आहेत.
ओके.
म्हणजे जे मी सांगते की माझे प्रोडक्ट्स पॅन इंडिया जातात, तर ते सोशल मीडियामुळेच.
वाह!
आणि पॅन इंडियाच नव्हे तर दुबईसारख्या देशामध्ये माझे प्रोडक्ट जातात.
नक्कीच.
परत बऱ्याचशा अशा फॉरेन कंट्री आहेत की जिथे आपले प्रोडक्ट्स जात आहेत आता.
जातात. छान, छान, छान. आता हे सोशल मीडिया झालं, LMK सोबत तुम्ही जोडल्या गेलेले आहात. तर LMK सोबत तुम्ही जेव्हा कनेक्ट झालात, त्यानंतर व्यवसायामध्ये काही ग्रोथ मिळाला तुम्हाला किंवा कॉन्टॅक्ट्स वाढले तुमचे, असं काही जाणवलं तुम्हाला?
हो, कॉन्टॅक्ट्स वाढले आहेत LMK through.
okay. हं.
आणि अजून मी म्हणजे थोडा प्रयत्न करायला हवा, तर मला अजून मिळतील कॉन्टॅक्ट असे.
नक्की, नक्की. तुम्ही जस्ट जॉइन झाला, 1 वर्ष झालेलं आहे.
LMK हां, त्यामुळे.
LMKच्या माध्यमातून असंख्य कारण LMK सोबत लाखो महिला कनेक्ट झालेल्या आहेत. त्या लाखो महिलांपर्यंत आपल्याला सहज एका क्लिकवर पोहोचू शकतो आपण. आता हे काम तुम्ही करताय, एक स्त्री आहात, तुम्ही यशस्वी व्यावसायिक म्हणून तुम्ही आज उभे आहात स्वतःच्या पायावर. तर हा व्यवसाय करताना किंवा तुमचं लाईफ जगत असताना, जीवन जगत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टी सातत्याने मोटिव्हेट करतात? की you can do it, कधी वाटतं असं आपल्याला?
ज्यावेळी सर मी माझं स्वप्न बघते, आमचं जे हे आमची टॅगलाईन आहे, एकच मिशन विषमुक्त किचन.
हं. हं. वाह!
तर ही टॅगलाईन जेव्हा बघते ना, तेव्हा मी फार मोटिवेट होते. आणि दुसरी गोष्ट, जसं मी मगाशी पण बोलली की मला 1000 महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा.
करून द्यायचं.
आमचं टार्गेट आहे की येत्या पुढच्या 5 वर्षात jivansatvaचे 300 आउटलेट उभे करायचे आहेत आणि 1000 महिलांना रोजगार द्यायचा आहे आणि त्याचं टार्गेट आमचं 300 करोडचं असणार आहे.
वाह! वाह! गुड.
तर हे टार्गेट जेव्हा मी डोळ्यासमोर बघते त्यावेळी मला मोटिवेशन मिळतं.
हं. येस, म्हणजे काम करण्याची पुन्हा एक प्रेरणा मिळते आणि आपण काम करायला पाहिजे हे आपल्याला मुळात जाणवतं. जर आपलं एखादं उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवलेलं असेल, त्या उद्दिष्टपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
हां. गरज.
फक्त उद्दिष्ट पाहून किंवा स्वप्न बघून त्याचा काही अर्थ नाही. त्याप्रमाणे तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्ही काम करताय, दिवस-रात्र तुम्ही मेहनत घेताय. नक्कीच तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचं जे काही मिशन आहे, ते मिशन तुमचं सक्सेस होईल यात काही शंका नाही. आता हे करत असताना समजा तुमच्यासारख्या अनेक महिला तुम्हाला पाहायला मिळत असतील, ज्या व्यवसायामध्ये काम सुरू केलेलं आहे म्हणा. तर अशा नवीन महिलांना किंवा ज्या व्यवसाय करतात अशा महिलांना तुम्हाला जर सल्ले द्यायचा एक मौका मिळाला, चान्स मिळाला, की व्यवसायामध्ये ह्या गोष्टी कराव्या लागतील, त्या केल्या तरच आपला व्यवसाय फायदेशीर होऊ शकतो. तर तुम्ही 3 सल्ले कोणते देऊ शकता?
सगळ्यात पहिला सल्ला तर मी देईल त्यांना की तुम्ही ऑनलाईन जेवढं तुम्हाला जाता येईल, व्हिजिबल होता येईल तेवढं व्हिजिबल व्हा.
हां. ओके. येस.
व्हॉट्सॲप थ्रू असो, इन्स्टा असो, FB असो, ग्रुप जॉईन करा त्या थ्रू आणि एक स्वप्न बाळगा उराशी आणि ते पूर्ण करायचा अट्टहास ठेवा.
हं. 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 नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आता हा LMKचा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे. ह्या आधी तुम्हाला नक्की पुरस्कार मिळाले असतील. तर प्रश्न माझा वेगळा थोडासा असेल, की तुम्ही व्यवसाय करता गेली 10 वर्ष आहे. सध्या तुमचा वर्षाचा काय टर्नओव्हर आहे?
आत्ता आम्ही गेल्या वर्षी 1.2 CR complete केलं.
गुड. हे सध्या तुम्ही वन मॅन शो?
हो, आता म्हणजे 4 लेडीज आहेत माझ्याकडे कामाला, Staff.
Okay. Okay. मग हा व्यवसाय नेरूळमधूनच तुम्ही सध्या चालू केलेला आहे.
हां, आता नेरूळमधून चालू केलं आहे, पण मी जसं बोलली मगाशी की माझी एक अचिव्हमेंट आहे, माझ्या फॅक्टरीची ओपनिंग होते येत्या 15 दिवसात, तर आता तिथून होईल सुरुवात.
हं. येस. नक्कीच, नक्कीच. त्या फॅक्टरीसाठी, त्या फॅक्टरीतले तुम्ही पाहिलेली जी स्वप्न असतील, ती स्वप्न नक्कीच यश पूर्ण होतील असे यात काही शंका नाही. कारण यश किंवा स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा आपल्याला झोप लागत नाही.
नाही.
जो झोपला तो कायमचाच झोपला. तर तुम्ही प्रत्येक क्षण, तो प्रत्येक दिवस तुम्ही ह्या व्यवसायामध्ये गुंतलेला आहात. आता हा व्यवसाय करत असताना तुम्हाला घरचा सुद्धा सपोर्ट आहे. तुमच्या मुलांचा असेल, तुमच्या सहकाऱ्यांचा असेल, तुम्हाला सपोर्ट लागलेला आहे. आता हे समजा काम करत असताना कधी असं वाटलं, थकवा जाणवला कधी?
जाणवलं ना. बरं, एक वेळ अशी आली होती की म्हणजे असं वाटायचं आता बस, म्हणजे कर्ज झालेलं होत्या, त्या सेव्हिंग संपल्या, बरेच म्हणजे ठरवलं की आता नाही थांबायला पाहिजे, आपण भरपूर गेलो आता डाऊनला, तर नको.
हं. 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 हं.
पण परत एक वेळा ठरवलं की नाही, आता इथपर्यंत आलोय ना, तर थोडं अजून करून बघू.
हां. हां, हां, हां.
आणि मग परत काही मार्केटमधून पैसे उचलले आणि परत जोमाने सुरुवात केली.
Okay, okay. तुम्ही 10 वर्ष मॅडम हा व्यवसाय करताय. तर व्यवसाय करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे क्लायंट मिळाले असतील. मग त्याच्यात नफा किती आहे हा विषय वेगळा असेल. पण तो क्लायंट खुश होणं हा आपलं एक व्यावसायिक म्हणून आपलं एक काम असतं. आपण तो व्यवसाय क्लायंट खुश झाला तर आपल्याला अजून ऑर्डर्स मिळतील. तर अशा प्रकारचे कोणत्या प्रकारचे तुम्हाला क्लायंट्स मिळाले, त्यांचा फीडबॅक तुम्हाला मोटिव्हेट करतो?
फीडबॅक तर तसे भरपूर आहेत सर.
हं.
गुगलला ऑनली वन ब्रँड असा आहे की जो 5 स्टार रेटिंगने उभा आहे.
वाह!
600 प्लस 5 स्टार रेटिंगने गुगलला आपला jivansatva Organic Farmचा ब्रँड आहे.
गुड.
तर गुगल थ्रू मला बरेच कस्टमर मिळतात ते रिव्ह्यू बघून.
ओके.
त्यात बरेचशा कस्टमरचे रिव्ह्यू आहेत, पण एका कस्टमरचा रिव्ह्यू असा आहे माझा की 15 वर्षानंतर त्यांची थायरॉइडची गोळी बंद झाली आपले प्रोडक्ट्स वापरून, हे त्यांनी सांगितलंय.
ओके. हे जे तुम्ही प्रोडक्ट दाखवले त्याने.
त्यांनी ते पूर्णपणे माझे प्रोडक्ट्स वापरतात ईच अँड एव्हरीथिंग, आणि त्यांची 15 वर्षानंतर थायरॉइडची गोळी बंद होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
ओके. ओके. वाह!
आणि एक कस्टमर आहे की ज्यांना केमो कॅन्सर झाल्यानंतर केमो दिला जातो, त्यावेळी जे काळे डाग येतात, तर ते डाग फक्त आपल्या ह्या देशी गाईच्या तुपाने गेलेले आहेत त्यांचे, ते तूप लावल्याने आणि इंटेक केल्याने.
हां. बरोबर. हं. ओके. Okay, okay.
हे असे 2 मेन फीडबॅक आहेत माझे.
आणि आजही म्हणजे बरेचसे तसे तर भरपूर आहेत, 600 प्लस आहेत आणि WhatsAppला पण भरपूर असतात.
हं. नक्कीच, नक्कीच.
पण एक वेळा मी सगळ्यांना म्हणेल की एक वेळा Googleच्या पेजवर जाऊन बघावं की कसं आहे ते.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. छान. म्हणजे तुम्हाला मिळालेला फीडबॅक नक्कीच तुम्हाला मोटिव्हेट करत असेल.
येस.
असे असंख्य लोकांचे आजार असतील, ते आजार त्या पैशांपेक्षा तुम्हाला खूप मोठे बरेच काही गोष्टी तुम्हाला सांगून जाऊ शकतात. आता disha महाराष्ट्राच्या या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ह्या आहेत शुभांगी मॅडम, ज्या गेली 10 वर्षापासून organic प्रोडक्ट त्यांनी चालू केलेला आहे, व्यवसाय चालू केलेला आहे आणि सध्या organic प्रोडक्टची खूप गरज आहे.
हो.
कारण तेलाचं प्रमाण स्वयंपाकघरात वाढलेलं असेल, तेल असेल, साखर असेल, मीठ असेल, हे 3 प्रकार आपण फार कमी करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित जगायचं असेल तर तुम्हाला हे 3 प्रोडक्ट जास्तीत जास्त कमी प्रमाणामध्ये वापरणं गरजेचं आहे.
तेलासाठी मी एक सांगू शकते की तुमच्या फॅमिलीत जर 4 लोकं असतील ना, तर तुम्ही महिन्याला फक्त 1.5 ते 2 लिटर ऑइल वापरलं पाहिजे.
ओके. हां, कारण जास्त तेल आपल्या शरीरासाठी तितकंच घातक आहे.
हां, कारण आपल्याला जेवढं गरजेचं आहे ना, ते भरपूर आहे 1.5 ते 2 लिटर लाकडी घाण्याचं असेल तर.
बरं. ओके.
आणि त्याच्याने म्हणजे पुरेसं जेवढे आपल्याला पाहिजे ऑइलचं हे कंटेंट तेवढं मिळतं.
ओके.
ना की आपल्याला अंघोळ करायची तेलाने.
बरोबर, बरोबर. तर मॅडम, आपण ह्या organic प्रोडक्टबद्दल खूप चर्चा केलेली आहे. तुम्हाला तुमच्या भविष्यातली तुम्ही जी 5 वर्षापर्यंत तुमची स्वप्न तुम्ही सांगितलेली आहेत, ती 5 वर्षाची स्वप्न तुमची नक्कीच पूर्ण हो. तुमचं जे शॉप आता ओपन होणार आहे, जी फॅक्टरी तुम्ही चालू करता, त्या फॅक्टरीसाठी आपल्या disha महाराष्ट्राच्या या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा असतील. ते फॅक्टरीमध्ये तुमचे प्रोडक्ट प्रत्येक इंडियामध्ये पॅन लेवलला प्रत्येक घरामध्ये तुमचं हे jivansatva जे आहे ते पोहोचो, ह्याच मला शुभेच्छा असेल.
Thank you.
आपण चॅनलला हाच वेळ दिलात, त्या वेळेसाठी आपलं खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ह्या होत्या shubhangi deshmukh मॅडम, ज्या organic फूड आहे त्यांचं प्रोडक्ट ते सध्या मार्केटमध्ये त्यांनी आणलेलं आहे. गेले 10 वर्षापासून त्या काम करत आहेत. तर ज्यांना कोणाला ह्या organic फूडबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा ती प्रोडक्ट मिळवायचं असेल तर नक्कीच आपल्या disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचे सगळे जे कॉन्टॅक्ट्स आहेत, इन्स्टा पेज असेल, फेसबुकचं पेज असेल किंवा यूट्यूब चॅनल त्यांचा असेल, बाकीची वेबसाईट असेल, ती वेबसाईट आपल्याला नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. ज्यांना तुम्हाला घ्यायचं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव किंवा कॉन्टॅक्ट नंबर, पत्ता दिला तुम्हाला घरपोचसुद्धा ते प्रोडक्ट मिळतील किंवा मॅडमसोबत तुम्ही डायरेक्ट कनेक्ट व्हा, त्यांचंसुद्धा डिटेल्स आपण या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. तर ह्या होत्या मी आपल्या शुभांगी मॅडम. शुभांगी मॅडमसोबत गप्पा मारून खूप छान वाटलं. एक छान organic प्रोडक्ट त्यांनी आपल्यासमोर दाखवलेलं देखील आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांनी वेबसाईटवर जाऊन नक्कीच त्याची माहिती घ्या, रिव्ह्यू बघा, कारण रिव्ह्यू त्यांची खूप छान आहेत. तर अशाच अनेक प्रकारच्या व्यक्तिमत्वांना आपल्याला भेटायचं असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलच्या माध्यमातून असंख्य अवलिया आपल्याला भेटणार आहेत. त्या प्रत्येक अवलियांचे वेगवेगळे उपक्रम असतील, वेगवेगळे व्यवसाय असतील, वेगवेगळे काम असेल, त्या कामाला आपण नक्कीच दाद देणं गरजेचं आहे. तर नक्कीच आजचा इंटरव्ह्यू आवडला असेल तर नक्कीच चॅनल आपल्या लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना organic खाण्यासाठी सजेस्ट करा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.